दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या श्री क्षेत्र मायंबा येथे मच्छिंद्रनाथांच्या समाधी उत्सवानिमित्तानं लाखो भाविकांनी उघड्या अंगानं संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. समाधीचं दर्शन घेण्यासाठी नाथ भक्तांना आंघोळ करून अर्धनग्न अवस्थेत या समाधीच्या दर्शनासाठी जावं लागतं. ही या देवस्थानची पूर्वापार चालत आलेली प्रथा आहे. वर्षभरात गुढीपाडव्याच्या एक दिवस आधी सर्वांसाठी मच्छिंद्रनाथांची समाधी खुली केली जाते. सूर्य उगवणीच्या आत पाडव्याच्या दिवशी पहाटे पुन्हा समाधीचे दरवाजे बंद केले जातात. दरवर्षी लाखो भाविक अवघ्या काही तासामध्ये या समाधीचं दर्शन घेतात, तर यावर्षी पाच लाखाहून अधिक भाविकांनी संजीवन समाधीचं दर्शन घेतलंय. राज्यासह देशभरातून भाविक श्री क्षेत्र मायंबा या ठिकाणी येत असतात. तर या निमित्तानं रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी झाली. या आतिषबाजीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. विद्युत रोषणाईनं मच्छिंद्रनाथांचा मायंबागड उजळून गेला होता, तर मच्छिंद्रनाथांच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला. गर्भगिरीच्या डोंगर रांगांमध्ये नवनाथांचं वास्तव्य होतं, त्यामुळं नाथपंथीयांच्या अनेक संजीवन समाधी आहेत. मायंबा या ठिकाणी असलेल्या मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीचं महत्त्व राज्यातच नाही तर देशात आहे. त्यामुळं देशभरातून भाविक दर्शनासाठी मायंबा या ठिकाणी येत असल्याची माहिती आमदार तथा मच्छिंद्र देवस्थानचे विश्वस्त सुरेश धस यांनी दिली.
मच्छिंद्रनाथांची संपूर्ण भारतवर्ष वर्षातील ही एकमेव समाधी आहे, संजीवन समाधी आहे. या समाधीवरती हात लावण्यासाठी आणि माथा टेकविण्यासाठी वर्षातलं एकच दिवस असतो, तो गुढीपाडव्याच्या आदल्या रात्रीचा असतो. परंतु यावर्षी आम्ही रात्री नाही तर दिवसा समाधी उघडायची पाळी आमच्यावरती आली. बारा वाजता दुपारी आम्ही काल, म्हणजे आता काही वेळात काल होईल, म्हणजे आज दुपारी बारा वाजता समाधी स्थान उघडं केलेलं आहे. पहिलं उटणं काढलं जुनं आणि नंतर पाणी घालायचा कार्यक्रम सुरू झाला. साडेतीनपर्यंत तो चालला. साडेतीन वाजल्यापासून उटणं नवीन वर्षाचं लावायचा कार्यक्रम चालू आहे. आत्ता मला वाटतं अकरा साडे अकरा वाजत आले. अजूनसुद्धा मला वाटतं शेवटची जी रांग आहे ती रांग आमची रांग फुल भरून पलीकडं आहे, म्हणजे छत्तीस लाईन आहेत. त्या छत्तीस लाईन भरून अजूनही त्या ठिकाणी भाविक भक्त हा शिल्लक आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की दिवसभरामध्ये मागच्या वर्षीचे जेवढ्या लोकांचं दर्शन झालं ते आज सूर्योदयाच्या पूर्वीच म्हणजे सूर्यास्तापूर्वीच दर्शन झालेलं आहे आणि त्याचा पुढचा भाविक हा जास्त वाढलेला आहे. साधारणतः चार लाखाच्या पुढं हा भाविक त्या ठिकाणी दर्शन घेईल असं वाटतंय. सकाळी सहा वाजून दहा मिनिटापर्यंत हे दर्शन रांग अशीच चालू राहणार आहे. नंतर मग समाधी झाकली जाते आणि झाकल्याच्या नंतर मग परत जनरल पब्लिकचं दर्शन त्या ठिकाणी चालू होतं.
मायंबा येथील मच्छिंद्रनाथांच्या संजीवन समाधीला फाल्गुन अमावस्येला कावडीनं हजारो भाविक पैठणहून आणलेल्या गंगाजलानं अभिषेक घालतात. यंदा दुपारी बारा वाजेनंतर जलाभिषेकला सुरुवात झाली. नाथांचा जय जयकार करत हजारो भाविक दर्शन रांगेमध्ये उभे होते. दुपारी साडेतीन वाजेनंतर नाथांच्या संजीवन समाधीला सुगंधी उटणे लावण्याची सुरुवात झाली. वर्षातील एकच दिवस समाधीला स्पर्श करता येत असल्यामुळे भाविक मोठी गर्दी करतात. मागील वर्षीच्या गोंधळाच्या पार्श्वभूमीवर देवस्थान समितीनं यंदा विशेष उपाययोजना करत दर्शन रांगेचं व्यवस्थापन केलं होतं. सुमारे तीन किलोमीटरचे विविध पिंजरे पार करत शॉवरखाली आंघोळ करूनच भाविक आपोआप मंदिरामध्ये जात होते. एका मिनिटाला सव्वाशे ते दीडशे भाविक मंदिरातून बाहेर काढले जात होते. यासाठी दोनही बाजूनी दहा दहा विशेष सेवक तैनात केले गेले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Mayamba. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.